शेतकरी मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची एक आनंदाची बातमी आहे. चाळीस तालुक्यात दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. तर खरीप पिके अतिवृष्टी दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासन मार्फत GR सुद्धा देखील काढण्यात आला आहे. तो GR आपण सगळं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे माहिती समजेल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतील. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामध्ये झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्याबाबत जो जो शासनाचा जो GR आहे तो एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार हा GR काढण्यात आला होता. तर इथे प्रस्तावना देखील सुद्धा देखील बघू शकतात. अतिवृष्टी, पूर, चक्रवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येणार आहे. तर आणि जी आहे एकोणती नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत अनुदान म्हणून तुम्हाला मदत करण्यात येणार आहे, असं शासनाने हे या GRमध्ये सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर दुष्काळ व्यवस्थापन सहित दोन हजार सोळामधील तरतूद विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुका निय दुष्काळाने मूल्यांकन करण्यात बाबत शासन निर्णय महसूल वन विभाग सुधारित कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अनुक्रमांक चार येथे नमूद एकतीस दहा दोन हजार तेवीस या च्या शासनान्वये राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तर इथे शासन निर्णय देखील सुद्धा तुम्ही बघू शकता. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यातील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता शासनाने निश्चित द केलेल्या दरानुसार राज्यातील आपत्ती प्रतिसाद निधीतून तसेच राज्या राज्य शासनाच्या निधीतून एकूण अक्षरी रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार फक्त इतका निधी वितरित करण्यात शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. तर इथे तुम्ही हा सगळं सविस्तरपणे बघू शकतात. एका हंगामात एका वेळेसच याप्रमाणे राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीतून विविध दराने मदत देण्यात देण्यात येत असल्याची खात्री करावी. म्हणजे वर्षातून तुम्हाला दोन हंगामे असतात, तर एका हंगामातच तुम्हाला हे शासनाकडून ही मदत देण्यात येणार आहे. तसेच दोन हजार तेवीस या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी पूर झालेल्या ज्या शेत पिकांच्या नुकसानीकरिता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच पिकांच्या नुकसानीकरिता शासन निर्णय पुन्हा मदत अनुदान नाही. लक्षात ठेवा, हा पॉईंट लक्षात ठेवा की दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये जे शेतकऱ्यांचे जे अतिवृष्टीचे पिकांचे जे काही नुकसान झाले होते त्या नुकसानची काही भरपाई शासना शासनाने तुम्हाला जी काही मदत केली आहे, तर आता तुम्हाला पुन्हा जे अतिवृष्टीमध्ये जर पिकांची नुकसानी झाली असेल तर तुम्हाला शासन याच मदत करणार नाही आणि मदत म्हणून अनुदान देण्यात येणार नाही. एकदा तुम्हाला अनुदान मिळालं दोन हजार तेवीसला तो पुन्हा दिलं जाणार नाही अशी खात्री करून घ्यावी, असं शासनाने या जी आरमध्ये सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तसं यात दोन हजार सत्तावीस तीन दोन हजार तेवीस दिनांक एकोण नऊ अकरा दोन हजार तेवीसनुसार जिरायत पिके, बागायत पिके, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार पावसाळी हंगामात दोन हजार तेवीसमध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेच्या कालावधीत खातर जमा करण्यात यावी. म्हणजे तुमचं जे आहे तीन हेक्टरपर्यंतच तुम्हाला यात शासनाकडून मदत दिली जाणार आहे. तीन हेक्टरच्या पुढे जर तुमचं पिकांची लागवड वगैरे तुम्ही केलेली असेल आणि तुम्हाला ते नुकसान भरपाई हवी असेल तर ते तुम्हाला मिळणार नाही. यात शासनाने अटी शर्ती घालून ठेवलेल्या आहे, त्यानुसारच तुम्हाला त्या तुम्हाला ज्या स्वरूपात हे शासनाकडून दुष्काळी अनुदान मिळणार आहे. तीन हेक्टरच्या आत जर असेल तर जवळजवळ तीन हेक्टर जरी असलं तरी चालून जाईल. तर इथे अजून दुसरी गोष्ट, वरील निधी खर्च करताना या संदर्भात सर्व शासन निर्णय सूचनाने निष्कर्षाने काटेकोरपणे पालन करण्यात यावे. या ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र आणि राज्य शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी शर्ती पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. म्हणजे तुम्ही जे तहसील सा गावाकडे जे काही ग्रामपंचायत असेल तुमची, गावाकडे कुठे जे काही शेती असेल किंवा शहरा भागामध्ये जे शेती असेल तिथे त्या तहसील कार्यालयामध्ये हे सगळं कागदपत्राची तुमची फा छाननी केली जाणार आहे, पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला या शासनाकडून हे दुष्काळी जो अनुदान हा मिळणार आहे तो अनुदान भेटला जाणार आहे. तर इथं लाभार्थ्यांच्या मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थीची यादी, मदतीची तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी यावा. म्हणजे ज्या ठिकठिकाणी जिल्ह्यामध्ये जसं नाशिक, नंदुरबार, पुणे, धुळे, पंढरपूर या जिल्ह्यात जी प्रत्येकी वेबसाईटमध्ये ही यादी प्रसिद्ध जाहीर केली जाणार आहे. तर यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये. तर यांनी सर्वांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात यावा. तर अशा पद्धतीने हा सगळं सविस्तरपणे GR होता. हा GR सगळं सविस्तरपणे काटेकोर याच्या अटी शर्तीप्रमाणे सरकारने हा GR चा अनुदानचं हे मंजूर केलं आहे. तर लक्षात ठेवा, ज्यांना दोन हजार तेवीस मध्ये पिकांची नुकसान भरपाई मिळालेली आहे त्यांना ही पुन्हा आता नुकसान भरपाईची मदत दिली जाणार नाही आहे. एकदा तुम्हाला लाभ मिळाला आहे तो पुन्हा लाभ मिळणार नाही असं शासनाने याच्यात जाहीर केलं आहे. दुसरी गोष्ट, याच्यात जी पिकांची तुम्ही लागवड वगैरे केली जाते त्यात तुमची तीन हेक्टरपर्यंतच मर्यादित ठेवण्यात आले आहे. तरच तुमचे हे दुष्काळीचे अनुदानचे जे काय अर्ज आहे ते मंजूर होतील आणि मंजूर झाल्यानंतर तुम्हाला ते निधी शासनाकडून वितरित केलं जाईल. तर यात मूळ कागदपत्र काय लागणार आहे, तर लक्षात ठेवा, तुमच्या गावाकडे जे तहसील कार्यालय असेल किंवा कोतवाल वगैरे असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला फॉर्म घ्यायचा आहे. दुष्काळी अनुदानचा फॉर्म द्या मला, तो फॉर्म वगैरे भरायचा आहे. त्यात तुमचं शेतकऱ्यांचं नाव, नंतर खाते क्रमांक, गट क्रमांक टाकायचा आहे. त्यानुसार तुमचं बँक डिटेल्ससुद्धा देखील त्याच्यात टाकायचे आहे आणि तो सगळं सविस्तरपणे फॉर्म वगैरे भरून त्याच्यानंतर तुम्हाला मूळ कागदपत्र काय जोडावी आहे की तुमचं बँकेचं पासबुक, नंतर तुमचं आधार कार्ड आणि शेतीचा सातबारा आणि खाते उतारा. तर शक्यतो शेतीचा सातबारा आणि खाते उतारा डिजिटल उतारा शक्यतो तुम्ही जोडा. जर तुमच्याकडे डिजिटल सातबारा उतारा नसेल तर तहसील कार्यालयामधून ती प्रिंट काढून त्याच्यावर तहसील कार्यालयाचा सही शिक्का घ्या.
आणि ते सर्व कागदपत्र स्टॅपलर मारून अटॅचमेंट करून ते तुमच्या तहसील कार्यालयात कोतवालकडे किंवा तहसील कार्यालयाकडे ते जमा करावे. मग त्यानुसार मग तहसील कार्यालय प्रत्येक गावाची यादीची लिस्ट बनवेल. लिस्ट बनवल्यानंतर ती तहसील कार्यालयात महसूल विभागामध्ये ती पाठवली जाईल. त्यानंतर महसूल अधिकाऱ्याचे जे काही जिल्हास्तरीयवरचे एक कलेक्टर ऑफिसर आहे ते तुमची यादी अपलोड केली जाईल आणि अपलोड केल्यानंतर त्याच्यानुसार ते एक तो विशिष्ट क्रमांक जाहीर पडेल. त्यात सगळी छाननी वगैरे केली जाणार. जे शासनाने जे काही नियम अटी शर्ती ठरवलेले आहे त्याप्रमाणे तुमचा विशिष्ट क्रमांक प प पडला जाणार आहे. तो पडल्यानंतर जो विशिष्ट क्रमांकाची यादी जे त तहसील साहेबांकडून किंवा कोतवाल साहेबांकडून मागून घ्यायची, मागू मागितल्यानंतर तो विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन तिथे बायोमेट्रिक करायचं आहे तुम्हाला दुष्काळी अनुदान मिळवण्यासाठी. तर बायोमेट्रिक कर घेऊन जाताना तुम्हाला तो विशिष्ट क्रमांक लागेल आणि तुमचा सोबत आधार कार्ड आणि ज्या नाव ज्याच्या नावाने शेती आहे तोच स्वतः व्यक्ती तिथे लागणार आहे. आणि हे झाल्यानंतर ही प्रोसेस केल्यानंतर काही दिवसानंतर ते तुमच्या बँक खात्यात हे वर्गीकरण केले जाईल आणि अशा पद्धतीने तुम्हाला दुष्काळीचा अनुदानचा जो काही लाभ आहे तो मिळेल. तर अशा पद्धतीने हा सगळं सविस्तरपणे व्हिडिओ होता. व्हिडिओ जर नक्की जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यां मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे काही मनात काही प्रश्न वगैरे असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तशी कमेंट करा आणि आपलं जो टेलिग्रामचा चॅनल आहे तो पण ग्रुप जॉईन करून घ्या, त्याच्यावर तुम्ही प्रश्न वगैरे मांडू शक शकतात. असाच आपला येणारा व्हिडिओ तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ वगैरे राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.